हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आता संध्याकाळच्या सहा वाजलेले आहेत, धार काढायची आणि आज हा लसूण काढून आणलेला होता आणि तो असा जुळवून बांधून ठेवलेले आहेत ह्याच्या पेंड्या. आता हा अडकवून ठेवावा लागतो, नाहीतर काय होतं की ते व्यवस्थित राहत नाही. आता वर्षभर आपल्याला म्हणजे जोपर्यंत पुरतोय तोपर्यंत ठेवायचा असेल साठवून तर तो व्यवस्थित बांधून ठेवला तर राहतो. तर ह्याच्या अशा दोन दोन पेंड्या करून त्या बांधून ठेवलेल्या आहेत, नंतर की अडकवायला यावं असं. आणि देशी लसूण कसा थोडा जरी घातला तरी भाजीला त्याचा वास स्मेल छान राहतो. आपला जो दुसरा असतो जो आपण किती जरी घातला तर त्याला एवढा वास येत नाही. आणि जो सुट्टं गड्डं झालेलं होतं तोडताना निघलेलं वगैरे तर ते ठेवलं आहे पाटीत, त्याला पण माती बरीचशी आहे, ते जरा वाळल्यानंतर माती साफ करून मग तो रोज वापरून म्हटलं आधी संपून टाकावा, मग तो संपल्यानंतर हा हा आता तिकडच्या जुन्या घरात माळी आहे ना तिथं बांधून ठेवावं असं चाललंय. तर आता दोन दिवस व्हिडिओ आलाच नव्हता, आज म्हटलं आता संध्याकाळी उशीर होतोय, थोडा लेट होतोय, पण म्हटलं असं संध्याकाळ का होईना अपलोड करावं. तर धार काढून झालेले आणि आता आज आज स सकाळी शेवभाजी केली आणि संध्याकाळी आता पावभाजी करायची. फ्लावर आता वाटाणा कसा आता थोड्या दिवस येईल अजून, परत वाटाण्याचा सीझन संपतो, त्यामुळं जान्हवीला आवडते पावभाजी. तर हे सकाळचं आहे. तर सकाळचे उठल्यानंतर आता ऊन भरपूर पडतंय, होळीमध्ये आपल्याकडे थंडी जळली जाते म्हणतात बघा, तर ते अगदी खरं आहे. परवा एवढी थंडी वाजत होती आणि सकाळची सकाळची थंडी वाजायची, दुपारी ऊन असतंच, पण आज अजिबातच थंडी नव्हती. तर इथं पाणी आलेलं आहे, तर आज सकाळी आलेलं होतं, आजच्या अगोदरच पाणी आलेलं. आठ वाजलेले आहेत, अजून आठ वाजायचे आहेत बघा, तरी ऊन असं लागते. तर ह्या वर्षी म्हणजे उन्हाळा भयंकर जाणवणार असं वाटतंय, कारण सुरुवातच अशी आहे, तर एप्रिल आणि मे जास्त कडक असणार आहे. तर चहा वगैरे झालेला होता. तर आता इथं मुलांना त्यांना कुठला तरी एक ज्यूस सकाळचा फ्रूटचा असतो, केळाचा किंवा ॲपलचा जास्त आवडत नाही त्यांना, केळाचा आणि चिक्कूचा. तर तीन चार चिक्कू घेतलेले, तर त्याच्या बिया काढून असं आणि त्यामध्ये एक चमच्याभरच साखर टाकली, कारण चिक्कू गोड असतात, आणि थोडीशी वेलची पावडर आणि काजू बदामची पावडर चमच्याभर टाकते.
आता हे जरा गाळून दिलं तर एखादा तुकडा राहतो तो बारीक करताना, मग तसं ते त्यांना आवडत नाही, त्यामुळं गाळूनच देते. मग सकाळचं एवढं पिले की मग परत दहा वाजेपर्यंत का आज ह्याची सुट्टी होती त्यांना, धुलीवंदनची सुट्टी होती आणि बदाम भिजत घातलेले पण मग त्याच्यासोबतच देऊन टाकते. असं आपण बदाम पावडर वगैरे करून खा खाणं वेगळं आणि भिजवलेले बदाम ते खाणं वेगळं. थोडे दोन का होईना किंवा तीन, दोन तीन तर बदाम भिजवलेले मुलांना रोज देते. आणि इथं वैरण आणलेली होती आज सकाळ सकाळची मक्काचे. आणि ह्यांच्या केसांना आता हे कलर करायचं होतं, तर दोन्ही सम एक म्हणजे इक्वल क्वांटिटीत घेतलेलं आहे थोडं थोडं आणि मिक्स करून एक थोडं एक दोन मिनटं ठेवायचं आणि दोन चार मिनटं ठेवून द्यायचं साईडला. आणि मग हे लावल्यानंतर, आता लावल्यानंतर केस होतेत काळे, पण आता ते टिकतंय किती दिवस काय माहिती. म्हणजे हे कसं आठ दिवसाला दहा दिवसाला परत पांढरे होतात, पांढरे झालेले केस काही जरी लावलं तरी ते धुतलं की ते निघून जाते लगेचच. तर ते सारखं आता हे लावायचं म्हणजे एक टेन्शनच आहे मोठं. आणि आता हे मेथीची भाजी, मेथीचं पिठलं करायचं होतं. आता अशी भाजी जास्त आवडत नाही, पिठलं केलं की मग ते आवडते सगळ्यांना. तर जिरं मोहरी टाकून हिरवी मिरची आणि भरपूर लसूण घालून थोडीशी कोथिंबीर आणि भाजी टाकून हे आता पाणी सुटतं, याला मीठ टाकून ठेवलं आहे. तोपर्यंत म्हटलं कणिक मळून घ्यावी. सकाळी शक्यतो भात नाही करत आम्ही, संध्याकाळचाच भात असतो. जान्हवीला कशी तिला तिला भात जास्त आवडतो, मग सकाळी जर भात केला ना परत ती चपातीच खात नाही, मग ती दिवसभर सकाळी पण भात, दुपारी पण भात, तर मग संध्याकाळी पण भातच खात राहते. म्हणून सकाळी भात शक्यतो करतच नाही, एक वेळाच करतो. तोपर्यंत भाजी पण शिजलेली होती. मग यामध्ये थोडंसं बेसनचं पीठ टाकून छान वाफवून घेतलं. आणि इथं आता पातळ भाजीला रोज काय करायचं, दोन वेळा करायची असते, मग तो एक मोठा प्रश्न. तर शेवभाजीची ती शेव आणलेली होती, म्हटलं आज शेवभाजी करूया. मग तेलामध्ये जिरं मोहरी टाकलेले आहेत आणि कांदा कांदा टोमॅटो कोथिंबीर, ह्यात आता कुठलं वाटण वगैरे टाकले नाही, खोबरं भाजून त्याचं वाटण टाकू शकतो आपण, पण अशी पण चांगली लागते. आलं लसूण पेस्ट टाकून घेतली आणि कांदा व्यवस्थित भाजून झाला की पेस्ट परतून घेतली. नंतर हा एक टोमॅटो कट केलेला आता ह्याच्याबरोबर शिजवून घ्यायचा. आणि यामध्ये आता रेग्युलर काळं तिखट, धना पावडर, जिरा पावडर, हळद टाकली आणि थोडासा पनीर मसाला टाकलेला आहे, म्हणजे किचन किंग मसाला. कोथिंबीर टाकून थोडंसं पाणी टाकून हा मसाला असा शिजवून घेतला आणि नंतर गरम पाणी करून यामध्ये टाकलेलं आहे. आता वरून थोडंसं चवीपुरतं मीठ आणि चमच्याभर तूप टाकलेलं आहे.
आता ही भाजी रस्सा जो केलेला आहे तो शिजवून घेतला एक पाच एक मिनटं आणि नंतर ही शेव टाकलेली, शेवभाजीसाठीची जी आणली होती ती थोडीशी जाडसर शेव असते ती अशी. आणि आता ह्या चपात्या बनवून घ्यायचेत. तर कोणाला रोटी कोणाला चपाती असं असतंय. तर असं होतं आज सकाळचं जेवण. आणि आता पावभाजीसाठी असं भाजी म्हणजे फ्लावर वगैरे जास्त अशी भाजीला आणत नाही मी, पण पावभाजी करायची असेल तरच. तो शनिवारी आणलेलं होतं पण करायची झाली नव्हती, म्हटलं आज करून टाकावं. नंतर इथं तूप बनवायला घेतलं आणि तुपात अशी पळी टाकून हलवत राहिलं ना आपल्याला कढई घासायला जास्त वेळ लागत नाही, कंटिन्यू त्याला हलवत राहिलं की. आणि तूप काढल्यानंतर यामध्ये अशी तुळशीची पानं टाकली की छान स्मेल राहतो आणि आपलं तूप बरेच दिवस राहिलं तरी खराब वास येत नाही. आणि असं लाल होईपर्यंत थोडंसं कढई गरम असते त्यामुळे परत पण त्याचा कलर चेंज होतो. तर अशा रंगावरती हे तूप कडवून घेतलेलं आहे. आणि मग हा म्हणजे कालचा व्हिडिओ होता. आता काल दुसरा व्हिडिओ काय केर करणं झालं नव्हतं तर हा यामध्ये मी ॲड केलेला आहे. तर रोज वापरापुरतं थोडं छोट्या डब्यात ठेवते आणि नंतर एक्स्ट्राचं आहे ते मग केटलीत स्टीलच्या भांड्यात तूप ठेवलं ना त्याला खराब वास येत नाही. मग असं रात्री आज सक सकाळी शेवभाजी होते आणि संध्याकाळी पावभाजी केलेली होती. पाव भाजायचं इथं चालू आहे, तूप लावून भाजून घ्यायचं आहे. आणि ही भाजी पण जास्तीचीच केलेली होती.
हम्म. मग आताच काढले ग्लास घेतलं.
तर असा होता व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
तेवढं घे की घे की.